रोजच्या जेवणासाठी किंवा टिफिनसाठी तीन वेगळ्या प्रकारच्या भन्नाट चवीच्या चमचमीत मसालेदार कडधान्याच्या भाज्या आज आपण बनवणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तीन दिवसाच्या तीन प्रकारच्या भाजींमध्ये सगळ्यात पहिला आपण चणा मसाला बनवणार आहोत. चणा मसाल्यामध्ये आपण एक वाटी भरून हे लाल चणे घेतलेले आहेत. रात्रभर मी हे भिजत ठेवले होते. साधारण आठ तास हे चणे मी भिजत ठेवले आहेत. जितका जास्त वेळ तुम्ही चणे भिजत ठेवाल तितकेच हे चणे चांगले शिजले जातात. आता चणे सुरुवातीला आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. चणे मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. यासाठी इथे बघा मी कुकरमध्ये सर्व चणे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आपल्याला यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. थोडे मी मीठ घालणार आहे आणि अगदी पाव चमचा किंवा चिमूटभर यामध्ये हळद घालायची आहे. चणे शिजवताना यामध्ये थोडे मीठ आणि हळद घातल्यानंतर चणे शिजल्यानंतर चण्याची चव छान लागते. आता झाकण लावून आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून कुकरच्या तीन ते चार सिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. कुकरच्या मी फक्त तीन सिट्ट्या करून घेतल्या आहेत. चणे छान शिजले आहेत. आता त्यानंतर आपल्याला इथे एक वाटण तयार करायचं आहे. वाटणासाठी इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक हिरवी मिरची, छोटा आल्याचा तुकडा, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घ्यायचा आहे. सोबतच काही पावडर मसाले घालत आहे. लाल तिखट घातलं आहे, धने पावडर घातलेली आहे. यानंतर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. थोडे जिरे पावडर घ्यायचे आहे. माझ्याकडे जिरे पावडर नाही आहे, यासाठी इथे मी अख्खे जिरे घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला आणखी एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स घालायचा आहे, ते म्हणजे इथे आपण शिजवून घेतलेले जे चणे आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. पाव कप इथे मी शिजवून घेतलेले हे चणे वाटणामध्ये घालत आहे. यामुळे चण्याचा जो रस्सा आहे तो छान दाटसर होणार आहे. आता हे वाटण मी करून घेतलेले आहे. वाटण अगदी आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा इथे आपलं हे वाटण तयार झालेले आहे. या वाटणामुळेच आपला जो चणा मसाला आहे तो ढाबा आणि हॉटेलपेक्षा देखील भारी होणार आहे. आता एका कढईमध्ये मी दोन टेबलस्पून इतके तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालायचे आहे. हे बघा जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये एक तेजपत्ता घातलेला आहे, एक छोटी मसाला वेलची घेतलेली आहे आणि एक दालचिनीचा तुकडा. दालचिनीचा तुकडा देखील अगदी छोटा घेतलेला आहे. आता एक वाटी आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक वाटी किंवा एक मोठ्या आकाराचा कांदा आपल्याला बारीक चिरून घालायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आपल्याला हा कांदा छान सोनेरी रंग येईस्तोवर परतून घ्यायचा आहे. हे बघा पाच ते सात मिनिटं हा कांदा मी छान परतून घेतल्यानंतर कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण घालायचं आहे. वाटण घालताना इथे मी गरजे इतपतच वाटण घालणार आहे. जवळजवळ तीन ते चार टेबलस्पून इतके हे वाटण यामध्ये घातलेलं आहे.
हे जे वाटण आहे आपल्याला या फोडणीमध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. या वाटणाला व्यवस्थित तेल सुटेस्तोवर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवूनच वाटण परतून घ्यायचं आहे. आपण चण्याची भाजी बनवत आहोत, यासाठी इथे मी अगदी पाव चमचा हिंग घातलेला आहे. तर तीन ते चार मिनटं वाटण परतून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे कोमट पाणी घातलेले आहे आणि तेच पाणी यामध्ये घालत आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये मी पाणी घातल्यानंतर आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. भांड्यावर झाकण ठेवून आपल्याला थोडा वेळ वाटण छान शिजवून घ्यायचं आहे. हा जो मसाला आहे तुम्ही बघू शकता मस्त असा क्रीमी टेक्स्चरमध्ये झालेला आहे, छान असा दाटसर झाला आहे. तीन चार मिनटं मंद आचेवर आपण वाटण शिजवून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण जे शिजवून घेतलेले चणे आहेत ते घालायचे आहेत आणि एकदा ही चण्याची जी ग्रेव्ही आहे ती आपल्याला व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घ्यायची आहे. भांड्यावर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. पाच ते सात मिनटं ही भाजी शिजवून घेणार आहे. चणे शिजवताना आपण त्यामध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे भाजीमध्ये जर मीठ कमी वाटत असेल तर त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. सात मिनिटांनंतर आपण या भांड्यावरचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी दाटसर झालेली आहे. तुम्हाला या भाजीमध्ये किती रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे आणि भाजीला दाटसरपणा जेवढा हवा असेल तेवढी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता सगळ्यात शेवटी मी पुन्हा एकदा एक छोटा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. आता गरम मसाला घातल्यानंतर आपल्याला ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आणखी तीन चार मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणखी तीन ते चार मिनिटं ही भाजी शिजवून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम आपण बंद केलेली आहे. भाजीचा रंग बघू शकता, खूप मस्त असा भाजीला रंग आलेला आहे. सर्व मसाले छान यामध्ये उतरलेले आहेत. आत्ता जरी ही भाजी थोडी ओलसर दिसली तरी थोड्या वेळाने मात्र ही छान दाटसर होते. आणि इथे आपला मस्त असा हा गरमागरम चना मसाला तयार झालेला आहे. गरमागरम चपातीसोबत किंवा पुरीसोबत ही भाजी खायला खूप छान लागते आणि चव म्हणाल तर हॉटेल आणि ढाब्यापेक्षा देखील या भाजीची चव खूप मस्त लागते. भाजीचा दुसरा प्रकार आहे मटकीची सुकी भाजी. मटकीची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी दीडशे ग्राम मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकीला बघा छान असं मोड आलेलं आहे. शक्यतो मटकीची सुकी भाजी बनवण्यासाठी मोड आलेलीच मटकी घ्या. कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर इथे सात आठ कढीपत्त्याची पानं, त्यानंतर आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतरच आपल्याला यामध्ये जिरा घालायचा आहे. मोहरी देखील छान फुलली आहे. आता यानंतर आपल्याला या फोडणीमध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे घालायचे आहेत. कांदे इथे मी उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला या भाजीमध्ये कांदा बारीक चिरून घालायचा असेल तर तुम्ही तसे देखील घालू शकता, पण मी जेव्हा मटकीची सुकी भाजी बनवते त्यावेळेला मी अशाच प्रकारे कांदा उभा पातळ चिरून घालते.
कांदा मी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. कांद्याला छान गुलाबीचा रंग येईस्तोवर आणि कांदा मस्त असा मऊसूद होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त असा मऊसूद झाल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा हिंग घातलेला आहे आणि तिखटाची एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती अशा प्रकारे उभी चिरून घेतलेली आहे, ती घालत आहे. एक छोटा चमचा यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि ते देखील आपल्याला या फोडणीमध्ये छान परतून घ्यायची आहे. लसणाची कच्ची चव जाईस्तोवर आपल्याला ही फोडणी छान परतून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटं आपण आलं लसूणची पेस्ट आणि कांदा व्यवस्थित परतून घेतले आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो या फोडणीमध्ये घालत आहे. टोमॅटो देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. थोडा हलका असा मऊसूद टोमॅटो झाल्यानंतर यामध्ये काही पावडर मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद, एक चमचा भरून आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही कांदा लसूण मसाल्याऐवजी गोडा मसाला किंवा गरम मसाला देखील घालू शकता. सर्व मसाले आपल्याला फोडणीमध्ये छान परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये मटकी घालणार आहे. मटकी ते मी आधी शिजवून वगैरे घेतलेली नाही, डायरेक्ट मी मटकी या मसाल्यांमध्ये घातलेली आहे. आता या फोडणीमध्ये आपल्याला मटकी छान परतून घ्यायची आहे. मटकीला छान मसाले सर्व बाजूने लागले पाहिजेत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झाल्यानंतर ही भाजी पुन्हा एकदा मी मिक्स करून घेत आहे. भाजीमध्ये अजिबात पाणी न घालता मटकी मी छान मसाल्यांमध्ये परतून घेतलेली आहे. जवळजवळ तीन ते चार मिनिटे ही भाजी मी अशीच परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक चमचा भरून आपल्याला चिंच गुळाचा कोळ घालायचा आहे. मटकीच्या भाजीमध्ये ह्या चिंच गुळाचा कोळ घातल्यानंतर ह्या भाजीची जी चव आहे ती दुप्पट पटीने वाढते, खूप छान लागते. पुन्हा एकदा आपण ही भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आज आपण मटकीची सुकी भाजी बनवणार आहोत, म्हणजे पाणी न घालताच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि या भांड्यावर मी झाकण ठेवले आहे. झाकणामध्ये थोडे पाणी घालायचे आहे आणि आता आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. या पाण्याच्या वाफेनेच भाजी आपली छान शिजणार आहे. अधूनमधून आपल्याला भाजी थोड्या थोड्या वेळाने परतून घ्यायची आहे, म्हणजे खाली भांड्याला ही भाजी लागणार नाही. पाणी न घालताच वाफेवर देखील ही भाजी छान शिजते. जवळजवळ आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत. भाजी मी एकदा चेक केलेली आहे, दाणे छान शिजले गेलेले आहेत. थोडी कोथिंबीर घातली आहे मी. आता आपली ही भाजी इथे तयार झालेली आहे. आपल्याला ही भाजी शिजवताना एकदम मऊसूद अशी शिजवून घ्यायची नाही, थोडे हे दाणे याचे आपल्याला दाताखाली लागले पाहिजेत. इथे भाजी आपली तयार आहे. दिसायला खूप भारी दिसत आहे आणि खायला देखील ही तितकीच गावरान पद्धतीची भाजी आहे. चमचमीत आणि झणझणीत मटकीच्या सुक्या भाजीसोबत गरमागरम ज्वारी बाजरीची भाकरी आणि गरमागरम चपाती खायला खूप मस्त लागते. रोजच्या टिफिनसाठी किंवा रोजच्या जेवणासाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता. आता हे भाजीचा तिसरा प्रकार, मसालेदार चवळी बटाटा.
बटाटा घालून केलेली ही चवळीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी किंवा एक कप भरून चवळी घेतलेली आहे. चवळी इथे मी रात्रभर भिजत ठेवलेली होती. तुम्हाला जास्तच घाई असेल तर तीन ते चार तास गरम पाण्यामध्ये चवळी भिजत घालून लगेचच तुम्ही भाजी बनवू शकता. एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून त्याच्या मोठ्या चौकोनी आकारामध्ये फोडी केलेल्या आहेत. मसालेदार चवळी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. इथे एक मोठ्या आकाराचा मी कांदा उभा पातळ चिरून घेतला होता आणि पाव वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं होतं. दोन्ही जिन्नस मी छान भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मोठ्या पाकळ्या आहेत लसणाच्या, तर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक टीस्पून जिरं मी भाजून घेतलेलं आहे. सोबतच थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. भाजीच्या फोडणीसाठी एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. भाजीच्या वाटण्यासाठी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भाजून घेतलेला कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण आणि जिरे आहे ते सर्व मिश्रण एकत्र करून याची छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. थोडे पाणी घालून आपल्याला याचे बारीक वाटण तयार करून घ्यायचे आहे. आज ही चवळीची भाजी मी कुकरच्या भांड्यामध्ये बनवणार आहे. कुकरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम करून घेतलेले आहे. तेल हलके गरम झाल्यानंतर यामध्ये सहा सात कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. एक छोटा चमचा जिरं घातलं आहे. जिरं छान फुललं की आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो हलकासा परतून घ्यायचा आहे. कांदा देखील व्यवस्थित परतून झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे आणि तो देखील या फोडणीमध्ये छान मऊसूद होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं आपण कांदा आणि टोमॅटो छान मऊसूद होईस्तोवर परतून घेतला आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग घातलेला आहे, एक छोटा चमचा लाल तिखट. यानंतर यामध्ये मी धने पावडर घातलेली आहे. आपल्याकडे जिरा पावडर नाही आहे म्हणून मी वाटणामध्ये जिरं वाटून घेतलेलं आहे. सोबतच आपण यामध्ये गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये गोडा मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला पावडर थोडी जास्त घालायची आहे. आता तयार केलेलं वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. गरजेनुसार यामध्ये वाटण घ्यायचं आहे आणि या मसाल्यामध्ये छान आपल्याला हे वाटण तेल सुटेस्तोवर परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता कमी ठेवायची आहे. आपण हा मसाला सतत चार ते पाच मिनटं गॅसची फ्लेम कमी ठेवून परतून घेतल्यानंतर मसाला छान तेल सुटले आहे. आत्ता यामध्ये आपल्याला आपण जी भिजत घातलेली चवळी होती ती घालायची आहे. आपण चवळी आधी शिजवून घेतलेली नाही, मी डायरेक्ट न शिजवताच ही चवळी या वाटणामध्ये घातलेली आहे. मसाला छान या चवळीला लागला पाहिजे. एक दोन मिनटं आपण ही चवळी अशीच परतून घेणार आहोत. मसाल्यामध्ये ही चवळी परतून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये बटाटा घालायचा आहे आणि बटाटा देखील आपल्याला या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे.
चवळी आणि बटाटा मी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा ही भाजी मी एकदा मिक्स करून घेत आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलेलं आहे त्यामध्ये थोडे पाणी घालून तेच पाणी मी यामध्ये घालणार आहे. आपण ही भाजी रसेदार बनवणार आहोत, यासाठी गरजेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना ते थंड न घालता थोडे कोमट गरम केलेले पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर मी पुन्हाही एकदा भाजी मिक्स करून घेत आहे आणि वरून मी थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला कुकरला झाकण न लावताच गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघा भाजीला एक उकळी आली आहे. आता पुन्हा एकदा गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आपल्याला हे कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि दोन सिट्ट्या करून आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. कुकरच्या दोन सिट्ट्या झाल्या आहे. कुकर थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण उघडलेलं आहे. थोडं पाणी मला जास्त वाटले यामध्ये, म्हणून पुन्हा एकदा गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून यामध्ये थोडं पाणी मी आटवून घेणार आहे. आपली इथे भाजी ही तयार झालेली आहे. भाजीमधले चवळी आणि बटाटा छान शिजला गेला आहे. मला थोडं पाणी कमी हवं आहे. पाच मिनिटानंतर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता ही भाजी खूप मस्त अशी शिजली गेलेली आहे. हे बघा, मस्त आपली ही चवळी शिजलेली आहे. दोन सिट्ट्यामध्ये देखील आपली ही भाजी छान शिजते. इथे आपली चमचमीत मसालेदार चवळी बटाट्याची भाजी ही तयार झालेली आहे. गरमागरम भाजी गरमागरम भाकरी चपातीसोबत खायला खूप छान लागते. रोजच्या जेवणासाठी किंवा टिफिनसाठी तुम्ही ही मस्त अशी मसालेदार चवळी बटाट्याची भाजी देऊ शकता. आज मी तुम्हाला तीन वेगळ्या प्रकारच्या कडधान्याच्या भाज्या बनवून दाखवलेल्या आहेत. बरेच जण कडधान्याच्या भाज्या खायला कंटाळा करतात किंवा कडधान्याच्या भाज्या आवडत नाहीत, तर तुम्ही अशा पद्धतीने जर भाज्या बनवलात तर मुलं काय मोठी देखील बोटं चाटून पुसून ह्या भाज्या फस्त करतील. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा.